नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रल्हाद गीते यांनी अनधिकृतरित्या घरात घुसून शिवीगाळ आणि दमदाटी केल्याची गंभीर तक्रार गोवर्धन राजेंद्र मिठापिल्ली यांनी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी अडीच वाजता एक पोलीस वाहन मिठापिल्ली यांच्या घरासमोर थांबले. अधिकारी गीते थेट घरात शिरले आणि म्हणाले की सोमनाथ चितळकरशी तुमचं भांडण झालं, त्याची तक्रार दे असा दबाव आणला. तक्रार देण्यास नकार दिल्यावर त्यांनी शिवीगाळ करत दमदाटी केल्याचा आरोप करण्यात आलाय. मिठापिल्ली यांनी संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची आणि सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी गोवर्धन राजेंद्र मिठ्ठापिल्ली. I P गीते साहेब काल माझ्या घरी आले होते सोमनाथ चिर चितळकर विरोधात तक्रार दे म्हणून, परंतु आमचा आता कुठलाही वाद नाही. श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये आम्ही लेखी लेखी दिली होती मिटला आहे म्हणून, आणि तरी पण I P गीते साहेब मला म्हणतात की तक्रार दे, सही कर, नाही दिली तर नाही दिली तर तुला गीते काय आहे दाखवतो असं म्हणून मला म्हणले ते. मी साहेबांना भेटून निवेदन दिले असताना पी I गीते साहेब मला बळजबरी करत आहेत. तू गुन्हा दाखल कर, माझा काही संबंध नसताना ते मला का मध्ये ओढतात, माझ्यावर बळजबरी करतात. एस पी साहेब एस पी साहेब मला न्याय द्यावा आणि गीते साहेबांना विचारा असं का करतात ते. माझं फक्त एवढंच निवेदन आहे एस पी साहेबांना की त्यांनी विचारपूस करून त्यांच्यावर कारवाई करावी, बस.